पण इथं बी आहेत आणि तिथे बी आहेत.
खूप भारी वाटते ना.
ठीक आहे, इकडं नारळाची झाडं बिडं आहेत मस्त असे. हो, ही चिक्कूची बाग आहे. ही बाग एवढी मोठी आहे ना, दिवसभर फिरलो आपण 4 दिवस 8 दिवस तरी फिरून होणार नाही, एवढी बाग मोठी आहे. हां, आम्ही पहिल्या का इथे विहीर आहे ना, ह्या विहिरीत आम्ही धुणं धुवायला यायचो पहिलं.
कुठे गेली ही? काय करते?
काय पडलं? इकडे आहेत का? अरे बाळा, मोर दिसलेला आपल्याला. लय अडचण असले त्या थांबा म्हणा त्यांना. बघा असं लोकेशन आहे. चिक्कू तर कसले लागलेत ना, झूम करायची गरजच नाही. हे बघा असे चिक्कूची बाग आहे. कसली चिक्कू आहे. सगळे अख्ख्या बागेला चिक्कू आहेत, म्हणजे अख्ख्या बागच चिकून हे भरलेले. या ना आतमध्ये चला. शंभू ये. मला तरी इतकी दमले ना मी, असं मला बसू वाटायला लागले लगेच. फिरले म्हणे फिरले. हां.
झाडाला पण चांगलं चिकू तिथे पण निघून.
निघून ठेवतो. कुठं आहे? हे काय इथं आहे? तर आम्ही, अरे माझ्याकडे इकडं मारतो, तिकडं काय फिरवतो? आम्ही आलो शूटिंग करायला.
पॉईंट आहे बघा. हो, त्या फंदीला चिक्कू येतो तिथं खाली तुम्ही तोडताना नेमकं दाखवायचं सीन. आणि ही काठी अशी हे पाल्याखाली टाकायची काठी आणि ह्याला थोडीशी काठी वळा.
लाव ना, चालू ठेव कॅमेरा.
मी अशी ऍक्शन करते साप चावलेलं.
चालू आहे का?
हा, चालू आहे.
तर आम्ही आलेलो नागिनीची शूटिंग करायला. नागिनीची शूटिंग करताना खरंच नागिनी निघून आहे म्हणजे बरं सरक सरक लागेल. दोन्ही हाताने धर ना मला, मी तुला घेते.
तुम्ही इथं तोडा ताई आणि तू तिथं तोडते चिकू नाही, ताई इथं तोडते आणि
ते इथं तोडतील आणि माझं सीन आहे का नाही, शे इथं घे, ह्या फंदीला कुठेतरी दाखवू.
काहीतरी फुसफुस वाजतंय बरं का, म्हणणार इकडे यावं भाऊजी, काय काय फुसफुस वाजतंय. मग तुम्ही म्हणा अहो साप आहे भाऊजी, साप आहे भाऊजी, तर साप निघाला. मग ती पळत येताना ऍक्शन धावतात. काठी घ्या, काठी घ्या, इथं काठी टाक. आणि कशाने मारू, कशाने मारू करायचंय ना, काय गावानं धरताय ह्याने, आता ह्यानेच मारतो.
नाही, मला एक लांबडी काठी
ठीक आहे, ठीक आहे.
नाही वाटत.
ती मोडा ना मध्ये.
तुमच्या हे काय लयच मोठी झाली ना.
मधून मोडा की खालचं. हो ना. ते अचानक तुम्हाला अचानक सापडणार आहे ना.
हां.
अचानक सापडणार आहे ना. ती खालचं घ्या, ती ती टाका, ती घ्या तुम्हाला खालचं.
ही जी एक पाल्याखाली अशी करायची.
हा, टाका.
आणि ही असं रोवलं नाही, नुसतं असं वडायचं फक्त, ती हल्ल्याला दाखवायचा पाला.
बाळा, नीट घे कॅमेरा, नीट कर. हा.
फक्त शिव काठी वडता नाही का नाही काठी.
त्यांना नाही घेत, तुम्ही इथं घ्या. काय वाटतंय बा, फुसफुस नुसतं तेवढं.
हो, आताच घेतलं इथं.
हा.
घेतलंय, व्हिडिओ घेतलाय आता.
ते आता पडलेलं
चला.
बघू दे ते मला, बघू दे.
बाया.
पुढचं हसलेलं नका घेऊ एकदम शेवटचं.
आता काय करा माहितीये का?
उडी टाकून पलीकडे गेलेली घ्या.
इथनं टांग टांग टाकली.
तिथं थांबते मी आता.
टांग टाकली. ओ भाऊजी, साप आहे म्हणा इथं या.
थांबा तिथं.
मी जमतो तिकडे.
तिकडे वा. तिथंच थांब. ती तिथंच थांब.
दिसत नाही ना किती.
दिसतंय, थांब तिथं. तिकडं होणार मग आता.
हाय हाय.
बोल की.
अगं बाया, काय झालंय त्या वहिनीला?
अरे बापरे, काय झालंय वहिनीला? असं का ओरडायला लागले?
एवढं चिकट पडत.
नाही, तुम्ही मागं सारखा.
तुझं नाही ऍक्टिंग, ह्यांचीच आहे ना. हा, नाही, नाही, ह्यांची घेते, तुम्ही पळा.
सैरा
हा, नाही म्हणले.
हा, इथं
तुम्ही मागं थांबा.
हाक मारा.
तुम्ही तिथं खाली बसा, खांदीला काय करायचं.
नाही, नाही. हाक मारा, ती कट करेल आणि परत मग माझा सीन घेईल.
कॅमेरा पळायचंय म्हणजे आलाय तर मागं सरक की अजून तिथनं धाम टाकले. Camera roll, action.
भाऊजी, इकडे यावं, इथं लय मोठा साप आहे, या पटकन.
तिकडं बघताय कशाला?
कॅमेराकडे बघ, मोबाईलकडे बघत नाही.
छान आलंय मग तिकडं फक्त साप आहे.
ए, तू इकडे,
असं असं करा फक्त, मी कट करते. असं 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 फक्त करा. काय बोलू नका ना. भाऊजी साप आहे, भाऊजींकडे बघा, सापाकडे बघा. थांबा एक सेकंद. Camera roll, action.
भाऊजी, इकडे यावं, इथं लय मोठा साप आहे. हो का, इथे आहे, इथं लय मोठा साप आहे, या पटकन चला. लय बेली आहो मी, लय घाबरले, उड्या मारत आले.
घ्यायचंय का परत ते डायलॉग राहिला?
आता शेवटचे शेवटचे दोन चार शब्द राहिले, लगेच कट करतो.
हो का, इथे आहे, इथं लय मोठा साप आहे, या पटकन चला.
का बस आहे? घ्या परत, घ्या परत, चला.
कुठलं राहिलं?
तीच घ्या, तुम्ही बोलत होता, मी कट केलं या.
कट कशाला करायचं?
हो.
पहिले माझा काय, मी किती पण घेईन तर डायलॉग, काय तर टेन्शन.
हे येतोय का बाहेर, येतोय का म्हणजे?
बाहेर बाजूला.
तू मागं करा.
कितने घेऊ तीनच्या पाठी पडेल.
तुम्हाला यायचं का कॅमेऱ्यात? यायचं का?
काय कॅमेरा?
फक्त कॅमेऱ्यात असं.
काय दाखवणार आहे व्हॉट्सअप ह्याला?
युट्यूबला नको का? शूटिंग कर. ओके, तर थांब.
किती थांबतो त्यांना
माग अजून जायचंय, तिकडून तर यायचंय बाहेर. पहिल्यापासून कुठे चालत म्हणजे चालत यायचंय आणि इथं कुठं कुठं आहे ते एक बार बघायचंय, नंतर हो का पळायला म्हणायचंय ताई तुम्ही आणि तुम्ही
तुझ्या लक्षात आलं पाहिजे, फांदी आली की परत थोडंसं इकडे तिकडे सरकायचं. काय पाल्याचा आवाज आला तरी चालतंय.
हाणल्यागत करायचंय ना, पण इथं हाणल्यागत हाणल्यागत मारायचंय त्याला, मारतो मार गेला गेला पळा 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 आणि ठोकं टाका फक्त,
हा हाणल्यावर करतो की नंतर मग म्हणतेला. हा मग ह्या म्हणतेला ती काय तिथं चाललाय बघा, तो तिथे दिसतोय, मग मी तिथं मारणार.
ठोकं टाकायचं.
हा चल.
थांबा की ऍक्शन कुठे आहे तवा? ऍक्शन.
लय घाबरले अहो मी तर, लय जोरात घाबरले फार पळत पळत.
कुठे बघितलं तुम्ही साप?
अहो का इथं होता, मी इथूनच अशी तोडत आले आणि आता इथं होता.
हा होय,
मला वाटतं इथं लय वाजलं जोरात, सळसळाट वाजला म्हणून मी तिकडं पळाले, मग पडले असते ह्याच्या खाली.
बघितलं नाही का तुम्ही कुठे गेलाय ती?
बघितलं मी, हो का इकडे गेला, ह्याच्या खाली वाजत होता.
होय
हा ह्याच्या आडच वाजवायला लागले होतं.
हा
बघा बरं इथं मला लय भ्या वाटायला लागले.
नाही नाही, इथं पण दिसत नाही.
हा ना की जोरात
अहो दिसलाय साप, साप मारायचाय.
काय लक्षातच नाही माझ्या ह्याच्या फांदीमुळे.
जोरात मारायचं होतं. आता फक्त इथूनच घ्या, फक्त त्यांचा सीन घ्या थोडासा.
हा आता फक्त इथं घे, तिथे घेतो पटांगणात पुढे. ती फांद्या पण आडवे येते.
जोरात फक्त मारा,
हा
नाही जमणार, चला परत. त्यांना इरिटेटिंग जमणारच नाही.
तुम्ही करा ना.
माझ्याकडे तर नाही ना, आपल्याला प्रॉपर बनवायचं आहे ना. चला. आणि तसं पण 30 मिनिटाचं पण व्हिडिओ नाही. कुठं आहे कुठं आहे म्हणायचं, हो हो म्हण तुम्ही हो का दिसला तर हाना हा, तोपर्यंत तुम्ही हाणायचं हाना हाना म्हणा, त्याशिवाय त्यांना जमायचं नाही.
हा ते आपलं उडाक नाही पण करण्याचा अर्धा तास जातो.
अर्धा तासाच्या वर गेला ह्याच्या.
पुढे या. Camera roll action.
लय मोठा साप आहे, मी लय जोरात पळाले, मला पळायचं सुद्धा कळाना, मी पडले असते.
कुठं बघितलं तुम्ही?
हे काय इथून मी आले उड्या मारत असे, इथं थांबले होते चक्क तोडत, लय जोरात मी पडले असते त्याच्यावर. आता इथं
तुमचं दाखवा नाही
तुम्ही कशाला बोलले?
शेवटचा घेतला.
असं नाही आवाज नाही तुमचा.
लय मोठा साप आहे, मी लय जोरात पळाले, मला पळायचं सुद्धा कळाना, मी पडले असते. हे काय इथून मी आले उड्या मारत असे,
आता कसं बरोबर भारी आलंय.
लय जोरात मी पडले असते त्याच्यावर. आता इथंच वाजला होता, इथून एवढ्यात वाजला आणि इकडे गेला काय की साप आतमध्येच गेला.
थोडं कॅमेऱ्याकडे बघितलंय
लय मोठा, पलीकडे विहीर आहे, त्या विहिरीत गेला का काय
कुणी?
पण जाऊ दे.
की.
मी का?
बघा बरं इथं जावं पुढं.
नाही नाही कॅमेऱ्याकडे नाही, फांदीकडे बघितलेलं मी.
हा संध्याकाळी
फांदीकडे बघितलं, कॅमेऱ्याकडे नाही बघितलं.
मी कशी जोरात पळाली, ह्यांना मारा.
<laughs> नाही असं नाही, पळायला पण सीन बरोबर तिथं दिसलाय म्हणले ना.
घेऊ नका.
नागिनीचा रोल आहे आमचा, चाललाय आमचं डिस्कस आता कसं काय करायचं.
तर बघतोय आता हाय ते एवढं तरी महत्वाचं आहे. हे लय महत्वाची व्हायरल होणार आहे.
चला
हां
नागिनपर्यंत आतापर्यंत कॉमेडी कोणी कॉमेडी व्हिडिओ असं म्हणजे साधा सुद्धा नागिनीवरती व्हिडिओच नाहीये, नागिनीवरती व्हिडिओच नाही असं म्हणजे सिरियल मधलेच व्हिडिओ आहे असं नाहीये.
व्हायरल कोणची कधी होईन सांगता येत नाही, फक्त काढलं तर म्हणून. तुम्ही कॉमेडी टाकणार आहेत काही? हा
चला घ्या.
आता काय करायचं, माझा काय रोल आहे का तिथं?
नाही मीच बोलणार आहे डायलॉग. हां
हा काठी घ्या हातात, तिथं उभं राहा तुम्ही, राहा तिथं पळाला ना चिंगात, तिथं तिथं उभा राहा.
मी इथंच थांबू का?
हा असं धरून राहा त्याला, हाताला धरून बाळा तू साईडला सरळ.
हां बाळा चला,
आणि काठी घ्या हातात, ती आता मग काढलेली.
काय हे
घ्या तुमच्या हातात घ्या.
हा, वहिनी आता मारलाय साप तिथं, तिथून चालताना पुढे ये थोडं थोडं चालताना वहिनी बोलत बोलत ये. बघ. थोडस बोलत आहे तुम्ही आणि थोडं पुढे जाताना बहे तू इकडे ये रं. थोडं बोला, कारण लय थोडं थोडं होतंय ना. काहीतरी बोला. चला बाबा घरी जाऊन जेवण आता 4 वाजता ते मरत तिकडे नसतं. थोडंसं पदराने पदर घामाघूम काढला तर सापानी.
मी बसते खाली आता, घाबरून आले ना मी, बसते खाली चांगलं लागलं.
हा चालतंय. हा Camera roll action.
वहिनी मारलाय आता साप. चला आता,
मी तर लय घाबरले बाई, मला तर लय मी चक्कर येऊन पडायची बारी आली.
चला आपले ती तोडलेलं चिकू घेऊन जाऊ घरी.
नुसतं घामाघूम झालंय मला तर, लय भ्या वाटायला लागले.
हा
लय साप आहे. मला त्या दिवशी बी त्या तिथं एक दिसला होता साप.
हा
भ्या वाटते. मारलाय का तसंच ठेवलाय तुम्ही?
हो नाही मारून टाकलाय ती साप आता.
कट.
आता वरती खेळलेलं दाखवा.
हे पोरांचं घेऊ, पोरांचं घेऊया. पोरं शिकत दुसरीकडे दाखव जरा तिकडे. तर मी येतो वय.
माईक देऊ का त्याला?
मी कशाला?
साप चावला वय, साप चावला वय करत.
हे
बापरे साप चावला. हम्म? मग
तुम्ही कोण येणार आहे?
हम्म?
त्याचा घ्यायचा आहे आधी.
हा नंतर पण इथं एवढंच कट करायचं
हां
हे घे माईक दे.
का मग?
हो एवढाच.
घे माईक दे की. त्यांच्याकडे पण दे की माईक तो.
आहे ना माझ्याकडे.
तिला तर राहू दे. बोलणार आहे. टाकलं I I केल्या म्हणायचं हा?
हा हे उडी टाकली का नाही तू म्हणायचं काय झाले काय झाले, आणि तू उडी टाकायची आणि तिकडे पळत जायचं.
खेळायचं काहीतरी बोला ना. वा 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 मित्र कसं खेळतोय तुपेक्षा भारी. हा थांबा मी ऍक्शन म्हणल्या.
थांबा
ऍक्शन.
मी लोंबकळतो आधी.
हा थांबा. हा ऍक्शन.
मी बघ तुला येते का काय? मी बघ कसं लोंबकळतोय. तुझ्यावर मी वर जाऊन दाखव. बघ बघ, मी इकडे पुढे आले तर. अरे अरे काय चाललं, काय चाललं, काय चाललं? थांबतोय मम्मीला बोलतो. जय हो.
मान टाकायची, खाली पडायचं होतं.
खाली पडायचं
बरं जाऊ दे आता, असं पण आला असेल किती.
काय झालं म्हणायचं आणि वाढवा लगेच दोन दोन तीन तीन 25 25 मिनिटं कसं हे होईल?
आपण गाडी सर मागं.
मिनिटं तर यायला पाहिजे ना. खेळा की जरा
थोडं खेळायचं, थोडं बोलायचं,
बोलायचं
हे तुला असलं खेळा येते काय?
तुला कसं वर जायचं चेकू आणायचं
तुला तसलं खेळा येते का असं म्हणा.
बोलाय तुम्ही की मी बघ वर जातो, मी बघ तुला काय येते तर आहे, मला लय भारी येते असं.
पद्धतीने बोलायचं.
चला करू का? Camera roll action.
बघ मी किती वर जातो. मी तुझ्यापेक्षा वर जाऊन दाखवतो आता. अरे अरे अरे, काहीतरी चावलं.
कट. पडायचंय मग चावलं लगेच चावल्यावानी केलं. हा हा
ऍक्शन चुकली का रे?
अयो चावलं मला, चावलं काहीतरी चावलं.
असं म्हणायचंय चावलं मला काहीतरी, मग वरनं चावलं कसं खाली पडल्यावर चावलं ना.
मग शंभू उतरणार खालून. <laughs> खाली पडायचं,
अरे
खाली उडी टाकायची.
वाकून बघायचं पायाला,
शंभू तू बोल ना काहीतरी. शंभू अलीकडून येऊन बोल ना ती. हा हा
वाकून बघायचं पायाला आणि मग हे करायचं.
या चला घेऊ का?
हा हा, कॅमेरा रोल ऍक्शन.
येते का असं चढायला? मी तुझ्यावर वर चढतो बघ बघ. अयो, काहीतरी चावलं. अरे अरे, काय झालं? थांब, तुझ्या मम्मीला सांगतो. तुझ्यावर वर चढतो बघ बघ. अयो, काहीतरी चावलं.
चालू नाही केलं मी. OTG setting.
टाकू का?
मी काय म्हणते, इकडून सावलीतनं छान येईल.
एक काम करा, उन्हातूनच या तिकडून.
मागं जा अजून. वर घ्यायचं लगेच.
वर घेतोस की हळूहळू वर घेतो?
हळूहळू नाही घ्यायचं आता. एक सेकंद मी पाऊल टाकलाय ना, एक सेकंद मी असं पाऊल टाकलाय ना असं की, आणि एक सेकंद मी असं टाकला.
हा.
पाच सैरा वैरा माळा
तिसऱ्या सेकंदला इथं कॅमेरा आला पाहिजे. तिसऱ्या सेकंदला पाऊल टाकलं की इथं आला पाहिजे, भाऊजी ह्याला फेस आला पाहिजे आणि मग मी ऍक्टिंग करणार आहे.
इकडे घ्यायचंय.
ऍक्शन.
अच्छा.
काहीतरी होणार आहे असं का वाटतंय मला? माझं मन मला का उदास सांगते? नागेश, नागेश, मन का माझं भुरळ पाडते? नागेश, आले आवाज हसले का? चुकलं का?
बघा ना मला.
नाही आलं का चांगलं? काय?